कणेरीवाडी, मोरेवाडी व माणगाववाडी इथं सात हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त, तीन पूर्णांक एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध दारू निर्मिती विरोधात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई केली आहे. कंजारभाट वसाहत साईनगर कणेरीवाडी, कंजारभाट वसाहत मोरेवाडी व माणगाववाडी तालुका हातकणंगले इथं गावठी हातभट्टीची दारू तयार करणारे एकूण सात अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. यावेळी तीन लाख एकवीस हजार आठशे रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त झाला. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी दिलेल्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली चौदा सप्टेंबर रोजी कारवाई पहाटे करण्यात आली. कारवाई दरम्यान तीन हजार चारशे लिटर कच्चं रसायन, नऊशे लिटर पक्कं रसायन, चारशे सत्तर लिटर तयार दारू, एक ॲक्टिवा मोपेड व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. सर्व रसायन व दारू तयार करण्याचं साहित्य जागीच नष्ट करण्यात आलं. या प्रकरणी साईनगर कणेरीवाडी येथील काजल रोहित घारुंगे, प्रियांका लखन घारुंगे, सुरेखा राजेश घारुंगे, हिना महेश बागडे व पूजा सनी बाटुंगे यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मोरेवाडी येथील प्रकाश जॅक्सन बागडे, चरण वीरसिंग बागडे, शक्ती क्रांती माटुंगे व रोहित प्रकाश माटुंगे यांच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. माणगाववाडी येथील सुभाष मारुती खोत व रोहन सुभाष खोत यांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. ही कारवाई माननीय पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व अंमलदारांच्या पथकाने केले.